20 मेला महाराष्ट्रातल्या शेवटच्या टप्प्यातलं मतदान पार पडलं. या शेवटच्या टप्प्यात मुंबईतल्या 6 जागांसह एकूण 13 जागांवर मतदान झालं. मुंबईतल्या 6 जागांवर सकाळपासूनच संथ गतीनं मतदान सुरू झाल्याचं पाहायला मिळालं. मतदान केंद्रांवर अनेक ठिकाणी मोठा गोंधळ उडाला होता. त्यामुळे संध्याकाळी 6 वाजता मतदान संपल्यानंतरही मुंबईतल्या अनेक मतदान केंद्रांवर लांबच लांब रांगा लागल्याचं पाहायला मिळालं. यावरून Uddhav Thackeray यांनी पत्रकार परिषद घेत निवडणूक आयोगावर गंभीर आरोप केले. त्या आरोपांवरून ठाकरे आणि Devendra Fadnavis यांच्यात शाब्दिक वॉर रंगल्याचं पाहायला मिळालं. याबाबतचा सविस्तर व्हिडिओ बोलभिडूवर करण्यात आलाय, तो तुम्ही बघू शकता. मुंबईत मतदानाचा आकडाही दरवेळेप्रमाणेच राहिल्याचं दिसतं. काही ठिकाणी गेल्या वेळेपेक्षा मतदानात वाढ झाल्याचंही दिसून आलं. मुंबईतल्या 6 जागांवर मतदानाच्या दिवशी नेमकं काय झालं, मतदानानंतर इथे कोणाचं पारडं जड ठरलं, याबाबत लोक आणि स्थानिक पत्रकार काय सांगतात तेच या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. अर्थात हा कुठलाही पोल किंवा सर्वे नाही, लोकांच्या रिॲक्शन, स्थानिक पत्रकार आणि राजकीय विश्लेषकांकडून घेतलेली माहिती, त्यांची मतं तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा प्रयत्न आहे. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी बोलूयात मुंबई उत्तर लोकसभा मतदारसंघाबद्दल. मुंबई उत्तर लोकसभा मतदारसंघात एकूण 55.21% मतदान झाल्याचं पाहायला मिळालं. 2019मध्ये इथे 54.72% मतदान झालं होतं. त्यामुळे यावेळी मुंबई उत्तरमध्ये मतदानाची टक्केवारी वाढल्याचं दिसून येतं. इथे भाजपचे पियुष गोयल तर काँग्रेसचे भूषण पाटील मैदानात होते. उत्तर मुंबईत मतदानाच्या दिवशी दहिसरच्या अशोकवन परिसरात लोकांच्या लांबच लांब रांगा लागल्याचं पाहायला मिळालं. आता हा मतदारसंघ भाजपचा पारंपरिक गड आहे. मात्र यावेळी इथे कांदिवली पूर्वमधला भाजपचा आणि मागाठाणेमधला शिवसेनेचा मतदार मतदानासाठी मोठ्या प्रमाणावर बाहेर पडला नसल्याचं सांगण्यात येतंय. महाराष्ट्रातल्या सध्याच्या राजकीय परिस्थितीमुळं नाराज असलेला मतदार मतदानापासून लांब राहिल्यामुळं इथली टक्केवारी कमी झाल्याचं सांगितलं जातं. पण गुजराती बहुल असलेल्या बोरिवलीमध्ये 58.19% तर दहिसरमध्ये 57.21% मतदान झालंय. इथे गुजराती आणि मारवाडी मतदारांची संख्या जास्त असल्यानं भाजपला ही हक्काची व्होट बँक कायम राखण्यात यावेळी यश आल्याचं स्थानिक पत्रकार सांगतात. पण मराठी बहुल असलेल्या चारकोप, मागाठाणे भागातले ठाकरेंच्या शिवसेनेच्या मराठी मतदारांनी भूषण पाटील यांना थोड्याफार प्रमाणात साथ दिल्याचं लोक सांगतात. तसंच काँग्रेसचे अस्लम शेख आमदार असलेल्या मालाड पश्चिमचा मुस्लिम बहुल मतदारही काँग्रेसचा हक्काचा मतदार आहे. त्यामुळे इथे भूषण पाटील यांचं पारडं जड असू शकतं असं सांगितलं जातं. पण इथल्या सगळ्याच विधानसभांमध्ये मतदानाची टक्केवारी ही 50 ते 60% मध्ये आहे. त्यामुळे कुठून कोणाला किती लीड मिळणार हे बघावं लागेल. पण मतदानानंतर मुंबई उत्तरचा कौल हा भाजपकडे झुकलेला असल्याचं स्थानिकांचं मत आहे. आता बोलूयात मुंबई उत्तर पूर्व लोकसभा मतदारसंघाबद्दल. मुंबई उत्तर पूर्व मतदारसंघात मिळालेल्या आकडेवारीनुसार एकूण 53.75% मतदान झालंय. गेल्या वेळी इथे 52.30% मतदान झालं होतं.
त्यामुळे गेल्या वेळेपेक्षा इथेही मतदानाचा टक्का वाढलाय. मुंबई उत्तर पूर्वमध्ये मतदानाच्या दिवशी खासदार संजय राऊत यांच्या भांडूपमधल्या घराजवळ असलेल्या मतदान केंद्रावर मतदानावेळी गोंधळ पाहायला मिळाला. ठाकरे गटाचे कार्यकर्ते मतदान केंद्रापासून 200 मीटरच्या बाहेर एका बनावट EVMवर लोकांना मतदानाची प्रक्रिया समजावून सांगत होते. त्यामुळे पोलिसांनी ठाकरे गटाच्या 3 कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलं. नियमानुसार मतदान केंद्रापासून 100 मीटरच्या आत असे प्रकार करता येत नाहीत, पण ठाकरे गटाचे कार्यकर्ते मतदान केंद्रापासून 200 मीटरच्या बाहेर अशिक्षित लोकांना मतदान प्रक्रिया समजावून सांगत होते, तरी त्यांच्यावर कारवाई का करण्यात आली असा सवाल ठाकरे गटाचे आमदार सुनील राऊत यांनी केला. यावरून राऊत आणि पोलिसांमध्ये बाचाबाची झाल्याचं पाहायला मिळालं. यावरून संजय राऊत यांनीही मतदारांना मार्गदर्शन करू नये असा नियम नाही, पण निवडणूक आयोग सध्या भाजपची शाखा म्हणून काम करत असल्याचा आरोप केला. तसंच मुलुंड पूर्वेकडच्या एका मतदान केंद्रावर EVM machine बंद पडल्यामुळं लोकांचा फार मोठा खोळंबा झाला. तर पवईतल्या हिरानंदानी फाउंडेशन स्कूलच्या मतदान केंद्रावर 57 आणि 58 बूथवरचं EVM machine बंद पडल्यामुळं 2 ते 3 तास मतदारांचा खोळंबा झाला. यावरून शिवसेना नेते aadesh bandekar यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत संताप व्यक्त केला. त्यामुळे या मतदारसंघात तणावाचं वातावरण पाहायला मिळालं. आता इथल्या निवडणुकीबद्दल लोक काय सांगतात ते बघूयात. मुंबई उत्तर पूर्वमध्ये भाजपचे मिहीर कोटेचा आणि ठाकरे गटाचे संजय दीना पाटील या 2 उमेदवारांमध्ये टफ फाईट झाल्याचं सांगितलं जातं. या निवडणुकीत मराठी विरुद्ध गुजराती हाच प्रचाराचा मुख्य मुद्दा करण्यात आल्यानं मराठी मतं वळवण्यात मविआला तर गुजराती मतं मिळवण्यात महायुतीला यश आल्याचं सांगितलं जातं. इथे ठाकरेंचे विक्रोळीचे आमदार सुनील राऊत आणि भांडूप पश्चिमचे आमदार रमेश बोरगावकर यांनी संजय दीना पाटील यांच्यासाठी जोरदार फिल्डिंग लावली होती. भांडूप विक्रोळी या मराठी बहुल भागावर संजय राऊत आणि सुनील राऊत यांचा चांगला होल्ड आहे. तसंच इथला मतदार हा ठाकरेंच्या शिवसेनेच्या बाजूने असल्याचं सांगितलं जातं. त्यामुळे इथून संजय दीना पाटील चांगलं लीड घेऊ शकतात असं स्थानिकांचं मत आहे. पण सपाचे आमदार अबू आझमी यांनी संजय दीना पाटील यांच्यासाठी चांगली ताकद लावली असली तरी मानखुर्द शिवाजीनगर या भागातून सगळ्यात कमी 49.37% मतदान झाल्यामुळं इथल्या मुस्लिम मतांचा संजय पाटील यांना किती फायदा होऊ शकतो यावर पुढची समीकरणं अवलंबून आहेत असं लोक सांगतात. आता घाटकोपर पूर्व, घाटकोपर पश्चिम आणि मुलुंड या भागात चांगलं मतदान झालंय. या भागातले गुजराती मतदार हा भाजपचा मतदार असल्याचं सांगितलं जातं. यावेळी पंतप्रधान मोदींचा घाटकोपरमध्ये झालेला रोड शो आणि ठाकरे गटाकडून करण्यात आलेलं मराठी मतांचं ध्रुवीकरण यामुळं गुजराती मतांची चांगली साथ भाजपला मिळू शकते असं स्थानिक पत्रकार सांगतात. पण इथून मतदानाची टक्केवारी ही नेहमीपेक्षा कमी असल्यानं आणि इथे मराठी मतांचा आकडाही चांगला असल्यानं भाजपला इथे काठावरचं लीड मिळू शकतं असं सांगितलं जातंय.
त्यामुळे मुंबई उत्तर पूर्वची लढाई यावेळी खूप अटीतटीची झाल्याचं सांगितलं जातं. आता बोलूयात मुंबई उत्तर पश्चिम लोकसभेबद्दल. मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघात 53.67% मतदान झाल्याचं आकडेवारी सांगते. 2019ला इथे 50.44% मतदान झालं होतं. त्यामुळे यावेळी मुंबई उत्तर पश्चिममध्येही मतदानाचा टक्का वाढलाय. आता इथे मतदानाच्या दिवशी काय झालं तर गोरेगाव पूर्वेच्या आरे कॉलनी परिसरात मतदार केंद्रात निवडणूक अधिकारी आणि शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार रवींद्र वायकर यांच्यामध्ये बाचाबाची झाल्याचं पाहायला मिळालं. ठाकरे गटाचे उमेदवार अमोल कीर्तीकर यांचे कार्यकर्ते डमी EVM machine घेऊन बसले असल्याची माहिती मिळताच रवींद्र वायकर केंद्रात आले असता अधिकारी आणि रवींद्र वायकर यांच्यामध्ये बाचाबाची झाली. आता निवडणुकीबद्दल लोकांचं म्हणणं काय, तर इथे ठाकरे गटाचे अमोल कीर्तीकर आणि शिंदे गटाचे रवींद्र वायकर यांच्यात कट टू कट सामना झाल्याचं स्थानिकांचं मत आहे. या मतदारसंघात उद्धव ठाकरेंना असलेली सहानुभूती अमोल कीर्तीकर यांच्या पथ्यावर पडणारी असल्याचं सांगितलं जात आहे. ठाकरे गटाचे आमदार असलेल्या अंधेरी पूर्व आणि दिंडोशी या भागातून इथे 50% जास्त मतदान झाल्यामुळं ही कीर्तीकर यांच्यासाठी जमेची बाजू असल्याचं सांगितलं जातं. इथे काँग्रेस आणि ठाकरे गटाच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी जोरदार ताकद लावत गद्दार विरुद्ध खुद्दार ही प्रचाराची लाईन लोकांपर्यंत चांगल्या प्रकारे पोहोचवल्यामुळं त्याचा फायदा कीर्तीकरांना होऊ शकतो असं सांगितलं जातं. तसंच इथे पक्षातील फाटाफुटीमुळं इथला भाजपचा पारंपरिक मतदार मतदानात निष्क्रिय राहिल्याचं सांगितलं जातं. त्यामुळं इथे मशालीचा चांगला प्रकाश असल्याचं पाहायला मिळतं. आता स्वतः जोगेश्वरी पूर्वचे आमदार असलेल्या रवींद्र वायकर यांनी आपल्या मतदारसंघातून चांगली ताकद लावल्यामुळं इथे सर्वाधिक 57% मतदान झालंय. या मतदारसंघाचे गेले 3 टर्म आमदार असल्यामुळं आणि या भागातल्या विकास कामामुळं इथे वायकरांना फायदा होऊ शकतो असं स्थानिकांचं मत आहे. तसंच गुजराती मतदारांची निर्णायक संख्या असलेल्या गोरेगावमध्ये 53.30% मतदान झाल्यामुळं ती सुद्धा महायुतीच्या पथ्यावर पडणारी बाजू असल्याचं स्थानिक पत्रकार सांगतात. पण वर्सोवा, अंधेरी पश्चिम या भाजपच्या हक्काच्या मतदारसंघांतून मतदान कमी झालं. इथे भाजपचा वायकरांना विरोध असल्यामुळं आमदारांनी काम केलं असलं तरी कार्यकर्ते पूर्ण ताकदीनं वायकरांच्या पाठीशी उभे राहिले नसल्याचं स्थानिक लोक सांगतात. पण या मतदारसंघातल्या प्रत्येक विधानसभेत मराठी मतदारांची संख्या जास्त असल्यामुळं या मतांचं किती विभाजन होणार आणि ते कोणाच्या पथ्यावर पडणार हा फॅक्टर निर्णायक असणार आहे. त्यामुळं ही लढाई शेवटच्या टप्प्यापर्यंत अटीतटीची होणार असल्याचं सांगितलं जातं. आता बोलूयात मुंबई उत्तर मध्य लोकसभा मतदारसंघाबद्दल. या मतदारसंघात मिळालेल्या आकडेवारीनुसार एकूण 51.42% मतदान झालंय. 2019ला इथे 49.49% मतदान झालं होतं. त्यामुळे उत्तर मध्यमध्येही मतदानाचा टक्का वाढल्याचं दिसतं. आता मतदानाच्या वेळी काँग्रेसच्या उमेदवार वर्षा गायकवाड यांनी एक व्हिडिओ ट्विट करत मतदानासाठी वेळ लागत असल्याच्या तक्रारी येत आहेत. ज्या भागात इंडिया आघाडी आणि मविआला चांगलं मतदान होईल तिथेच उशीर लागत असल्याचं म्हणत निवडणूक आयोगानं यावर लवकरात लवकर ॲक्शन घ्यावी अशी विनंती केली. त्याला निवडणूक आयोगाकडूनही रिप्लाय देण्यात आला.
त्यामुळे इथलं वातावरण तापल्याचं पाहायला मिळालं. आता लोकांनी सांगितल्यानुसार भाजपचे उज्ज्वल निकम विरुद्ध काँग्रेसच्या वर्षा गायकवाड हा सामना काटेकी टक्कर असल्याचं सांगितलं जातंय. इथे चांदिवलीचे शिंदे गटाचे आमदार दिलीप लांडे यांनी निकम यांच्यासाठी सक्रिय सहभाग घेतला असला तरी इथली मतदानाची टक्केवारी सगळ्यात कमी असल्यामुळं इथले शिवसेनेचे मतदार नाराज असून ते मतदानाला मोठ्या प्रमाणावर बाहेर पडले नसल्याचं सांगितलं जातं. त्यामुळे इथे कमळ किती फुलणार यावर शंका उपस्थित केली जाते. पण वांद्रे पश्चिमचे भाजपचे आमदार आशिष शेलार यांनी इथे मात्र स्ट्रॅटेजी केल्याचं पाहायला मिळतं. शेलार यांनी सकाळी सकाळी मतदान केल्यानंतर ते स्वतः महत्त्वाच्या मतदान केंद्रांवर हजेरी लावून आढावा घेत होते. त्यामुळे त्याचा इम्पॅक्ट मतदारांवर होऊ शकतो असं स्थानिकांचं मत आहे. भाजपा आमदार पराग अळवणी यांच्या विलेपार्ले मतदारसंघातून सर्वाधिक 56.01% तर आशिष शेलार यांच्या वांद्रे पश्चिममधून 51.53% मतदान झालंय. त्यामुळे भाजपनं इथं आपली सगळी ताकद लावल्याचं पाहायला मिळतं. पण कुर्ला विधानसभेत शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार असले तरी हा मतदारसंघ SC राखीव आहे. वर्षा गायकवाड या दलित समाजातून येत असल्यामुळं इथल्या मतदारांनी काँग्रेसच्या हाताला साथ दिल्याची शक्यता वर्तवण्यात येते. मातोश्रीशी एकनिष्ठ असलेल्या ठाकरेंच्या कार्यकर्त्यांचाही इथे वर्षा यांना फायदा झाल्याचं सांगितलं जातं. कलिनामधून ठाकरे गटाचे संजय पोतनीस आणि मुस्लिम बहुल असलेल्या वांद्रे पूर्वमधून काँग्रेसचे झिशान सिद्दीकी आमदार असल्यामुळं ही समीकरणं वर्षा गायकवाड यांच्यासाठी महत्त्वाची ठरतात. पण सुरुवातीला नाराजी दूर करून वर्षा गायकवाड यांच्या प्रचारात सहभागी झालेले काँग्रेसचे नसीम खान प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात फारसे ॲक्टिव्ह नसल्याचं सांगितलं जातं. तसंच MIMचे उमेदवार रमजान चौधरी यांच्यामुळेही मुस्लिम मतांचं होणारं विभाजन काँग्रेससाठी टेन्शनची गोष्ट असल्याचं सांगितलं जातं. त्यामुळे मुंबई उत्तर मध्यची लढाई ही चुरशीची असून याबद्दल कोणतेही स्पष्ट अंदाज बांधता येत नसल्याचं स्थानिक पत्रकार सांगतात. पुढचा मतदारसंघ आहे मुंबई दक्षिण मध्य लोकसभा. शिवसेनेचा बालेकिल्ला असलेल्या या मतदारसंघात एकूण 51.88% मतदान झालंय. गेल्यावेळी हा आकडा 51.53% इतकाच होता. आता या मतदारसंघात मतदानावेळी काय झालं? पत्रकार परिषदेत निवडणूक आयोग आणि भाजपवर आरोप केल्यानंतर Uddhav Thackeray माहीममधल्या एका मतदार केंद्रावर भेट देऊन मतदानासाठी ताटकळत असलेल्या लोकांशी त्यांनी संवाद साधला, परिस्थितीचा आढावा घेतला. आता इथल्या निवडणुकीबद्दल लोक काय सांगतात ते बघूयात. ठाकरे गटाचे अनिल देसाई विरुद्ध शिंदे गटाचे rahul shewale यांच्यातील या सामन्यात मशालीपेक्षा धनुष्यबाणाची सरशी असल्याचं स्थानिक लोक सांगतात. इथले माहीमचे शिंदे गटाचे आमदार सदा सरवणकर यांनी आपल्या मतदारांना बाहेर काढण्यासाठी चांगली फिल्डिंग लावल्याचं सांगितलं जातं. त्यामुळे इथे सर्वाधिक 58% मतदान झालंय. तसंच भाजपचे वडाळ्याचे आमदार कालिदास कोळंबकर यांनीही इथे मतदारांना बाहेर काढण्यात यश आल्यामुळं ही धनुष्यबाणासाठी जमेची बाजू असल्याचं सांगितलं जातं. स्थानिक विरुद्ध बाहेरचा उमेदवार असा प्रचार पोहोचवण्यात इथे शिंदे गटाला यश आल्याचं लोक सांगतात. तसंच अनिल देसाई हे पहिल्यांदाच लोकसभा निवडणूक लढवत आहेत. त्यामुळं लोकांमधून निवडून जायचा त्यांना अनुभव नसल्यामुळं या फॅक्टरचाही इथल्या मतदारांनी मत देताना विचार केल्याचं लोक सांगतात.
धारावी पुनर्विकासावरून ठाकरे गट आणि आमदार वर्षा गायकवाड यांनी रान उठवल्यामुळं धारावीकरांच्या मतांचा मोठा फायदा देसाई यांना होईल असं सांगितलं जात होतं. पण धारावीतून फक्त 46.82% मतदान झालंय. त्यामुळं इथून मोठ्या प्रमाणावर मतदारांना बाहेर काढण्यात महाविकास आघाडीला फारसं यश आलं नसल्याचं सांगितलं जातं. पण असं असलं तरी इथली मतं ही मोठ्या प्रमाणावर मशालीच्या पारड्यात पडणारी असल्याचं सांगितलं जातं. त्यामुळं इथे देसाई यांचंच पारडं जड असू शकतं. तसंच ठाकरे गटाचे आमदार प्रकाश फातर्पेकर यांच्या चेंबूर विधानसभा मतदारसंघातून सर्वाधिक 53.48% मतदान झाले. या भागात मराठी मतदार जास्त असल्यामुळं त्यांच्या मनात ठाकरेंबद्दल असलेली सहानुभूती देसाई यांच्या फायद्याची ठरू शकते असं सांगितलं जातं. त्यामुळं इथे rahul shewale यांचा वैयक्तिक करिश्मा आणि महायुतीची मिळालेली साथ शेवाळेंना प्लसमध्ये नेत असली तरी या सामन्यात धक्कादायक ट्विस्ट बघायला मिळू शकतो असंही सांगितलं जातंय. आता मुंबईतला सगळ्यात शेवटचा मतदारसंघ म्हणजे मुंबई दक्षिण लोकसभा. इथेही मशाल विरुद्ध धनुष्यबाण असाच सामना असला तरी हा सामना मशालीच्या अरविंद सावंत यांच्याकडे झुकत असल्याचं स्थानिकांचं मत आहे. मिळालेल्या आकडेवारीनुसार मुंबई दक्षिणमध्ये एकूण 47.70% मतदान झालंय. गेल्या वेळी हा आकडा 48.23% इतका होता. आता इथल्या लढतीबद्दल लोक काय सांगतात ते बघूयात. इथला शिवडी मतदारसंघ हा अरविंद सावंत यांचं होम ग्राउंड आहे. तसंच इथल्या मराठी बहुल भागात ठाकरेंसाठी पोषक परिस्थिती असल्यामुळं इथे झालेलं 50.12% मतदान मशालीच्या पथ्यावर पडू शकतं असं सांगितलं जातं. तसंच मुस्लिम बहुल असलेल्या काँग्रेसचे आमदार अमीन पटेल यांच्या मुंबादेवी मतदारसंघातूनही 50% जवळपास मतदान झाल्यामुळं हे समीकरणही सावंत यांच्या पथ्यावर पडू शकतं असं सांगितलं जातंय. दुसरीकडं भाजपचं गुजराती आणि मारवाडी मतांचं हक्काचं पॉकेट असलेल्या मलबार हिलमधून 50.51% मतदान झालंय. इथले भाजपचे आमदार मंगल प्रभात लोढा यांनी सगळी ताकद लावल्यामुळं इथे शिंदे गटाच्या यामिनी जाधव प्लसमध्ये जाऊ शकतात असं स्थानिकांचं मत आहे. तसंच वरळी कोळीवाड्यात शिंदेंना पाठिंबा असल्याचंही स्थानिक पत्रकार सांगतात. यामिनी जाधव यांच्या भायखळामधून सुरुवातीला कमी मतदान झाल्याचं पाहायला मिळालं, पण शेवटच्या टप्प्यात हा आकडा 10% वाढला असल्याचं दिसतं. त्यामुळे हे मतदान यामिनी जाधव यांच्या बाजूचं असल्याचं स्थानिक पत्रकार सांगतात. पण इथे मुस्लिम मतदारांची संख्या जास्त असल्यामुळं ही मतं सावंत यांच्या पारड्यात पडल्याचाही अंदाज वर्तवला जातोय. तसंच कुलाब्यामध्ये भाजपा आमदार राहुल नार्वेकर यांची अपेक्षित साथ यामिनी जाधव यांना मिळाली नसल्याचं बोललं जातंय. इथे फक्त 36.02% मतदान झालंय. त्यामुळं इथे यामिनी जाधव यांच्या पारड्यात किती मतं पडणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे दक्षिण मुंबईत मलबार हिलमधून धनुष्यबाण तर शिवडी आणि वरळीतून मशालीचा जोर असल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे मुंबई दक्षिणचं पारडं कोणाच्या बाजूनं झुकणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तर मुंबईतल्या सहाही जागांवर मतदानाच्या दिवशी लोकांचा कल काय होता हे आपण बघितलं. अर्थात हे काही एक्झिट पोल नाही, लोक काय म्हणतात त्या चर्चांवरून कुठं काय चाललंय हे सांगितलं. तुम्हाला काय वाटतं, मुंबईतल्या 6 जागांवर 50-50 जागा मिळणार की कोण वरचढ ठरणार? प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.